Hello everyone, welcome back to Sonali and Princess channel. तर कसं आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे छानच असाल. तर मी जेवण बनवायला घेत होते, तर मला हे म्हणतात की थांब तू नको बनवू, मी बनवतो. तर चला बघू काय बनवतायत आणि मी त्यांनाच विचारते की ते काय बनवतायत. आहेत आज आमचे नवीन कुक, कुक नाही सॉरी शेफ काय. तर काय बनवताय?
डाळ खिचडी.
डाळ खिचडी. तर इकडे कटिंग करायला घेतलेला आहे आणि इकडे अशी डाळ भिजत घातलेली आहे. तर थांबा मी हात धुते. आणि इकडे डाळी भिजत घातलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये आहे मसूर डाळ, तूर डाळ, मूग डाळ आणि चणा डाळ. अशा भिजत काय काय लालीपाप नाही ग, लॉलीपॉप. हां असं. तर चला मग आज तुम्ही डाळ खिचडी बनवताय.
येस.
हो, तुम्ही आता काय करताय? इथे कटिंग करून ठेवली आहे.
हो, आता मी डाळ शिजायला टाकतोय.
हां,
डाळ शिजल्यानंतर आपण मस्त डाळ खिचडी बनवूया, डाळ तडका.
इथे डाळ तडका.
ॲक्च्युली डाळ तडका बनवायचा, डाळ खिचडी तडका देऊन मस्त.
अच्छा, तर आता शिजत घालताय का डाळ?
हो हो,
ठीक आहे चालेल. तर इथे डाळ शिजत घालताय. शिजवून
हे असे मिक्स डाळ टाकलेले आहे. जसं टाकलं पाणी.
तुम्ही आता डाळ खिचडीची पुढची तयारी काय काय आहे ती पण करून ठेवा ना.
आता असं कटिंग करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर आपण असे मसाले त्याच्यात घालणार आहोत.
ते सुद्धा तुम्ही असं काय काय तुम्हाला हवंय ते जवळ घेऊन ठेवा.
असे बघा, मस्त हे असे मस्त यात बघा आता हे असं आहे, सगळं आहे तर द्या आणि आम्ही पण सगळं भरून ठेवा असं आहे.
<laughs> काढा ना तुम्ही.
आहे म्हणजे वापरायची संपलेली आहे, त्याच्यात मी काढून घेतो हळद. अशी आम्ही घरीच हळद बनवली आहे मस्त.
सुट्टी असते पण फोन काय बंद नसतात.
बिझी माणूस आहे मी. इथे आता पुढची तयारी करतोय. डाळ शिजते तोपर्यंत असे खडे मसाले काढून घेतले मी.
तर तुम्ही बघू शकता इथे त्यांनी एक स्टार दोन तेजपत्ता घेतले, थोडीशी काळी मिरी.
चवीनुसार घ्यायचे असतात, असं काय दोन तीन असं काय नाही.
हां, इथे खडे मसाले काढून घेतले. लवंग नाही काढले.
हॅलो बेटू बेबी.
तर <laughs> काय करताय?
आता लसूण लसूण पाहिजे ना, लसूण घेतोय, कट करून घे लसूण.
हा अच्छा.
आता डाळ थोडी शिजलेली, डाळ शिजलेली आता कुकर बंद केली आहे, सॉरी गॅस बंद केली, कुकर नाही बंद केली तोपर्यंत हा खराब आहे.
हम्म हम्म डाळ शिजली ना?
तर आता डाळ शिजलेली आहे आणि राईस पण झालेला आहे.
हा,
तर आता काय करूयात, डाळला आपण फोडणी देऊयात, त्याच्यानंतर मग आपण मस्त तडका देऊ डाळ खिचडीला. तो तुम्ही आमचा ब्लॉग कंटिन्यू ठेवा. तर आता माझी सगळी तयारी झालेली आहे, इथे राईस पण झालेला आहे आणि डाळ पण झालेली आहे शिजवून आणि सोडून दाखवेल तयारी केलेली आपण डाळ खिचडीची.
इथे सगळी तयारी झालेली आहे तडक्याची पण.
आणि
इथे मसाले काढून ठेवले.
हे बघा काय स्पेशल मिरची भजी स्पेशल मिरची, आमचे प्रिन्सिपल मिरची बाबा मिरची मिरची स्पेशल भजी मिरची.
<laughs> तर इथे आता सगळी तयारी त्यांनी करून ठेवलेली आहे. डाळ पण शिजवून झालेली आहे, त्यांनी राईस पण इथे करून घेतलाय. तर चला आता आपण बघूया काय काय करतायत. तर तुम्ही व्लॉग बघा.
आता आपण मस्त फोडणी देऊयात पहिले डाळीला. ओके, सो आता आमची कुकिंग स्टार्ट होते, master chef.
ओके,
Okay okay,
काहीतरी बोल ना, काहीतरी बोल ना, काहीतरी बोल ना.
hello guys,
इकडे बघ, तुझं नाव सांग ना.
hello princess guys.
ये ना.
आता कुकिंगला स्टार्ट करूया. मस्त आता ऑइल आपण आपण टाकूयात पॅनमध्ये, थोडंसं अजून घेऊयात ऑइल, जरा मस्त आणि टेस्टी झाले पाहिजे. जेवढं तुम्ही मटेरियल घेणार म्हणजे लागणार वस्तू तेवढी मस्त डाळ खिचडी होते, तेवढी चवीदार मस्त होणार. आणि नंतर आपण मस्त त्याच्यावरती देशी तूप टाकूयात. मला सांगा कशी लागते ती. ओके,
इथे लसूण टाकलाय त्यांनी.
जिरा पण टाकायचं थोडा, बारीक करूयात आणि आपलं सगळं करपेल. ओके, हे आपले खडे मसाले पण आपण टाकलेले आहेत, थोडंसं परतवून घेऊया मस्त. बघा कसला मस्त आवाज येते बघा, भाज्या उडतंय ते.
जेवण बनवायला लागले की एकदम डायरेक्ट रेसिपी मध्ये घुसून जातात.
घुसायला लागतं रेसिपीमध्ये, कसं प्रॉपर झाली पाहिजे ना ते. एक हिरवी मिरची घेऊया मस्त, थोडीच टाकतोय कारण प्रिन्सेसला पण खायची आहे, जास्त तिखट नको ना. टाकू टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडी कोथिंबीर चवीसाठी, आणि आता आपण चवीसाठी मीठ पण टाकूया. ओके, नंतर आपले मग असे मसाले पण टाकूया. मसाले ना हळद टाकूयात, गरम मसाला आहे, ती ब्लॅक पेपर आहे, त्यानंतर धना पावडर आहे, किचन किंग टाकलेलं आहे, थोडं आता चिली पावडर टाकूयात थोडीशी. ही चिली पावडर आम्ही घरी बनवलेली आहे, सगळं जास्त नाही. कोणाला घाबरते, जास्त नको टाकू. हो माहिती आहे प्रिन्सेससाठी बनवतोय, थोडीच टाकणार. परतवून घेऊयात आपण मस्त असे. मस्त अशी डाळ शिजलेली आहे आपली, बघू शकता तुम्ही.
शिजली आहे का? शिजली आहे.
हे बघा, हो मस्त अशी डाळ. आता आपण त्यात टाकूयात डाळ. डाळ फोडणीला दिलेली आहे. बघा कलरवरून तुम्हाला समजतंय की टेस्टी झालीच असेल असं मला तरी वाटतं. तर काय माहिती नाही सोनालीला काय वाटतं ते, तिला असं झालं कधी होतं मी कधी खाते.
हा, मला झालंय. ऍक्च्युली मागच्या रविवारी बनवलेली तेव्हा मी एकच डाळ घेतलेली आणि ती पूर्ण फेल गेली होती डाळ खिचडी.
ती हिचं हिचं डोकं होतं, माझं नाही. मग राईस टाकू आपण.
बघा छान अशी डाळ झालेली आहे आपली.
मस्त कलर दिसतोय डाळीचा, एकदम परफेक्ट.
शिकतोय हो, काय करणार, प्रॅक्टिस करतोय जरा. काय मग बायको माहेरी गेल्यानंतर मग मलाच जेवण बनवावं लागतं ना मग.
एकदा बायको सारखीच माहेरी जाते.
हम्म, हो, बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी, हातच्या लगे नजरबंदी.
ते बघा डाळीला पण छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि मस्त असा डाळीचा कलर पण आलेला आहे. तर एकदम छान अशी झालेली आहे आणि पुरेपूर म्हणजे सुट्टीचा पण उपयोग केलेला आहे आजच्या.
तर आपण आता मस्त राईस टाकूयात.
अच्छा.
ओके,
हम्म.
राईस टाकल्यानंतर थोडे आपण त्याला परतवून घेऊयात आणि नंतर मग तडका देऊयात.
ओ ओ वाव.
तर आपण थोडीशी त्याला वाफायला टाकूयात. बघा कशी झाले, बघू शकता तुम्ही. कमेंट नक्की सांगा कशी बनवली आहे ती.
हम्म. आता काय करता?
आता तडका देऊयात मस्त. मिरची भजी पण बाकी आहे, मिरची भजी बघूया. मिरची भजी पण कशी झाली ते पण सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. आता आपण याच्यामध्ये मोहरी टाकलेली आहे, ती तडतडून घेऊया. त्याच्यानंतर आपण जिरा टाकूया. तडतडते मोहरी, आपण जिरा टाकू त्याच्यामध्ये. छान तडतडायला लागलेले जिरा मोहरी. त्यामध्ये लसूण पण टाकूया. आता कढीपत्ता टाकूयात, थोडा हिंग टाकूयात चवीसाठी आणि मस्त अशी मेन मिरची टाकूयात ती लाल मिरची तडक्यासाठी, आणि थोडीशी हळद.
मेन
माझी बोट रे बोट.
याच्यावर फिरायला तडका मारलेला आहे बघा.
सुंदर अशी आपली डाळ
बघा आता आपली तुम्ही बघू शकता गाईस, सुंदर अशी आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. तडका पण मारलेला आहे. तडका थोडासा आपण आता फिरून घेऊया चम्मचने आणि त्याच्यानंतर वरती मस्त आपण तूप टाकूयात आणि कोथिंबीर. ओके, आणि मग आमच्याबरोबर तुम्ही पण एन्जॉय करायला या.
कोथिंबीर टाकली आहे, कोथिंबीर टाकली तर बरं झालं.
गाईस इथे बघा मस्त कोथिंबीर टाकले वरतून आणि आपण आता तूप सोडत वरतून आणि मग जेवाय.
न्यू स्टाईल तूप गरम करण्याची.
<laughs> हे बघा मस्त असं तूप गरम होतं बघा, घट्ट असतं ना ते. हे बघा आता आपण वरतून तूप सोडूयात असं मस्त. हे बघा तूप सोडलेलं आहे वरतून. आता आपण मिरची भजी बनवूयात. इथे बेसन पीठ, तांदळाचं पीठ, थोडासा ओवा टाकूयात आणि थोडंसं आपण धनिया पावडर, हळद, हळद घेऊयात चवीनुसार, धना पावडर. ओके, तर आणि हे मिरची भजी, हे मीठ थोडंसं चवीनुसार मीठ. ओके, फडका तर फक्त आपण चिमूटभरच घेऊया, नुसतं जास्त खार होईल. बेसन पीठ आणि बाकीचे मसाले, हळद वगैरे, जिरा वगैरे सगळं मिक्स करून झालेलं आहे. जास्त पातळ नाही केलं, आता मग कुरकुरीत होणार नाही.
इथे तेल सुद्धा त्यांनी तापायला ठेवलंय बघा.
ते आपली भजी बेसन पीठ टाकू त्याच्यामध्ये, जेणेकरून ती कुरकुरीत होईल. ओके, बेसन पीठ लावून घेतलेलं आहे. आता तेल तापलं की बघूया. आता तेल लावून ताप तापायला ठेवलं होतं, आता बघूया तापलं की नाही. हां ओके, तापलेलं आहे. तर आपण आता मिरची सोडूया त्याच्यामध्ये.
चार चार टाक.
हे अशा मस्त अशा आपण तव्यामध्ये फ्राय करून घेऊयात. आणि डाळ खिचडी सांगा सांगा कशी झाली आहे डाळ तडका, डाळ खिचडी आणि मिरची भजी सुद्धा सांगा कशी झालेली आहे. तर आता इथे आपण मिरची भजी परतवून घेऊयात, पलटी करूयात म्हणजे करपणार नाही ना तर ते.
तर इथे अशा छान अशा भजी झालेल्या आहेत.
हा सेकंड राऊंड आहे भजीचा आणि भजी झालेली आहे आमच्याकडे आता.
ओके, तर dalkhichdi आणि मस्त भजी असणार आहे.
आता आम्ही खूप भूक लागलेली आहे,
आणि मला स्वतःला पण झालंय की आम्ही कधी जेवायला बसतो.
खूप भूक लागलेली आहे मला. पावणे दहा झालेले आहेत बनवता बनवता. तर झालेलं आहे, मिरची भजी पण ऑलमोस्ट झालेली आहे.
ठीक आहे, झालं झालं, लगेच बसू जेवायला. ठीक आहे.
हे बघा डाळ खिचडी आमची झालेली आहे. आता सोनाली घेते. सोनाली खाल्ल्यानंतर सांगा कशी झाली आहे म्हणून.
हम्म.
एक्साइटमेंट बघा कसे आहे चेहऱ्यावरती. प्रिन्सेसच्या पण बघा आहे ना.
तर मी टेस्ट करून सांगते तुम्हाला कशी झाली आहे ती.
फूक मारून घे, तोंड भाजेल.
खूप मस्त, restaurant पण भारी, खरंच खरंच.
बाप रे, नक्की काय फक्त नवऱ्याचं मन ठेवण्यासाठी बोलते.
हम्म. नाही खरंच तुम्हाला पण दाखवते खाऊन.
प्रिन्सेस खा बघ कशी झाली आहे. वा,
हॅलो, केस बाजूला कर.
अरे हॅलो का?
तू काय बघतीये? नसते बघते, तुला आवडतं?
Yes.
T V मध्ये घुसलीये. आणि इकडे ह्यांच्या जेवण अंगावर आलेलं आहे. छान अशी डाळ खिचडी बनवून आणि खाऊन दमलेले आहेत. फोन बघतात. ऍक्च्युली आम्हाला बघायचं आहे बिग बॉस, पण प्रिन्सेस टी व्ही बघते, त्याच्यामुळे मग आम्ही बसलो असंच टाइमपास करत. तर खूप अशी छान झाली होती डाळ खिचडी एकदम restaurant सारखी.
Okay okay
तुम्ही पण नक्की अशी एक दिवस बनवून बघा आणि कमेंटमध्ये ह्यांना नक्की सांगा कशी झाली होती, हो की नाही.
okay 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 okay
पिलू तू खाल्ली ना डाळ खिचडी, कशी झाली होती?
चार.
छान झाली होती बघा, ती पण सांगते छान झाली होती. तर चला नक्की सांगा यांना कशी झाली होती, हो की नाही,
ओके.
okay नाही, ओके नाही, नाही नाही, ओके.
हो की नाही.
सो सबस्क्राईब करा, ए लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
<laughs> बोल bye, good night,
Good night, good night, good night.
Good night, good night, good night, good night.
चला बाय Bye, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.